मंडळी, सस्नेह जय ज्योती, जय भीम, जय शाहू, जय जिजाऊ. काल bhushan Gawai जी यांच्या संदर्भाने आपण एक मांडणी करत होतो. मला एक समाधान आहे, आनंद साजरा करण्यासारखी परिस्थिती नाही, पण एक समाधान आहे की जे मला म्हणायचं होतं तो विचार आपण राज्यभर पोचवू शकलात आणि अनेक लोकांनी त्यावर व्यक्त व्हायला सुरुवात झाली. पण हे अनेक लोक जेव्हा व्यक्त होत होते तेव्हा एक व्यक्ती मात्र महाराष्ट्रातली अजूनही व्यक्त झालेली नाही, जी एरवी फार व्यक्त होते आणि त्या व्यक्तीकडून आपल्याला काही अपेक्षा ठेवाव्यात की नाही हाही खरा प्रश्न आहे. पण ॲडव्होकेट gunratn sadavarte मात्र अजूनही या विषयावर व्यक्त झालेले नाही. ही सगळी घटना घडली. काल आपण याच्यावरती पत्र लिहिलं, बोललो, लोकांपर्यंत हा हे सगळं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा या वकिलाच्या समर्थनार्थ, म्हणजे तो जो कोणी आहे तो काय रा राकेश, राजेश काय किशोर, अशा लोकांची नावंही लक्षात ठेवावीशी वाटत नाहीत, त्याच्या समर्थनार्थ एक बटालियन उतरली आणि ती बटालियन पहिल्यांदा त्यांचा युक्तिवाद काय बघा, ते पहिल्यांदा असं म्हणाले की गुन्हा कुठे घडलेला आहे. आपल्याला हे कळलं पाहिजे की कोर्ट ऑफ कंटेम्प्ट नावाची गोष्ट असते की कोर्टाबद्दल कोणी साधी टिप्पणी जरी केली, अगदी कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये आपण जास्तीचा आवाज चढवून जरी बोललो किंवा थोडी जरी हुल्लडबाजी झाली तरीसुद्धा गुन्हा घडतो आणि आत टाकलं जातं व्यक्तीला. कोर्ट ऑफ कंटेम्प्ट असतो. इथे सरळ सरळ ऑनरेबल डायसच्या दिशेने बूट भिरकावण्यापर्यंतची हिंमत केली जाते आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. आता त्यावर काही लोकांचं असं म्हणणं आहे की मग सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी एक पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे किंवा त्यांनी स्वतः तो कॉग्निझन्स दाखवायला पाहिजे, त्यांनी माफ केलंय, त्यांनी तो विषय सोडून दिला, तुम्ही का बरं विषय ताणून धरताय? मंडळी, हे नीट समजून घ्या. त्यांनी विषय सोडून दिला हे बरोबर आहे, पण त्यांनी विषय कसा सोडून दिलेला आहे? त्यांनी विषय सोडून दिला म्हणजेच त्यांच्या ठाई एक बुद्धाची अपार ताकद, ज्याला म्हणतात ना की बुद्ध करुणामय आहे, ती बुद्धाची अपार करुणा घेऊन की शिक्षा करणं सोपं आहे पण माफ करणं अवघड आहे, त्यांनी या सगळ्यांवरती संयम दाखवत माफ करण्याची भूमिका घेतली. परंतु जेव्हा सरन्यायाधीश बसतात तेव्हा ते एकटे बसत नाही, त्यांच्या आजूबाजूला इतर न्यायाधीश सुद्धा बसतात कामकाज चालू असताना, आणि तो संपूर्ण डायस म्हणजे न्यायपीठ असतं. या देशाच्या सर्वोच्च न्यायसंस्थेचं ते न्यायपीठ आहे आणि त्या न्यायपीठाच्या दिशेने तो बूट भिरकावणे हा त्या न्यायसंस्थेचा अवमान आहे, त्या न्यायसंस्थेला.
त्या न्यायसंस्थेच्यासाठी सुमोटो दाखल व्हायला काहीच हरकत नव्हती. त्या इतर न्यायाधीशांनी बसून सुद्धा तो सुमोटो दाखल करायला हरकत नव्हती, पण तो तसं झालं नाही. आता या सगळ्या संबंधाने परत काही जण म्हणायला लागले की अरे ह्याच्यात गुन्हा काय दाखल करायची गरज आहे, तर मी आपल्याला सांगितलं पाहिजे. चंद्रकांत पाटील मंत्री, तेव्हा ते महसूल मंत्री होते. चंद्रकांत पाटील यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी केशव कर्वे, क्रांतिबा ज्योतिबा फुले या सगळ्यांच्या संबंधाने एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि ते म्हणाले होते की या सगळ्या लोकांनी कुठे कुठे मागून आणून शाळा जगवल्या, काय त्यांचं वाक्य होतं. त्याच्याने संतप्त झालेल्या एका तरुणाने पिंपरी चिंचवडमध्ये चंद्रकांत पाटील यांच्या दिशेने पेनातली शाई भिरकावली. शाईचे काही डाग त्यांच्या चेहऱ्यावर आणि शर्टावर पडले. खरं तर शाई फेकल्याने व्यक्तीचा मृत्यू अजिबात होत नाही किंवा कुठली दुखापत सुद्धा होत नाही. आणि त्याही वेळेला चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा म्हटलं की जाऊ द्या, सोडून द्या, मला काही फरक पडत नाही. पण असं असलं तरी त्याचा कॉग्निझन्स घेतला गेला की सरकारमधली एक व्यक्ती, सरकारचा प्रतिनिधी, सरकारच्या प्रतिनिधीच्या, राज्य सरकारच्या प्रतिनिधीवर अशा पद्धतीने जर हल्ला होत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, असं म्हणत संबंधित व्यक्तीवर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला. आपल्याला कल्पना आहे त्या सगळ्या गोष्टींची. मग संबंधित व्यक्तीवर जर तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे चंद्रकांत पाटील प्रकरणात, फक्त शाई फेकली म्हणून, तर न्यायपीठाकडे बूट भिरकावणाऱ्या माणसावर कोणता गुन्हा दाखल व्हायला हवा? निश्चितपणे त्याच्यावर ॲट्रॉसिटी नुसार सुद्धा गुन्हा दाखल व्हायला हवा. आणि जर शाई फेकणे जर तीनशे सात असू शकतं तर बूट फेकणे तर तीनशे सात असूच शकायला पाहिजे. पण यावेळेला मात्र युक्तिवाद बदलले गेले. तुम्हाला कल्पना आहे का असे युक्तिवाद का होत असतील बरं? त्याची दोन कारणं आहेत. एक, ज्यांच्यावर हल्ला झाला ना त्यावेळेला ते चंद्रकांत पाटील आहेत, ते ते भाजपचे नेते आहेत. ज्याने शाई फेकली तो अवर्ण आहे. अगदी त्याच वेळेला इकडच्या परिस्थितीत मात्र शाई फेकणारा जो कोणी आहे तो भाजप समर्थक आहे. कारण या सगळ्यानंतर एका व्यक्तीने bhushan Gawai यांचा ए I generated एक अत्यंत घृणास्पद व्हिडिओ केला आणि त्यानंतर त्या व्यक्तीला जेव्हा पोलिसांनी कारवाईसाठी बोलावलं तेव्हा त्याच्या जमानतीसाठी, त्याला सोडवण्यासाठी सगळ्यात आधी पुढे कोण आलं तर ते भाजपचा प्रवक्ता शिवम त्यागी पुढे आला. लिंक लागतायत का बघा हा, सगळ्या ह्या सगळ्या लिंक लागणं फार गरजेचं आहे. बरं, आता त्यावर ते म्हणतात की मग गवईंचं चुकलं, गवईंनी अशा पद्धतीने वक्तव्य नाही करायला पाहिजे होतं. आता जर गवईंना तुम्ही जर व्यक्ती म्हणत असाल की गवई एक व्यक्ती आहे, तर मग त्या व्यक्तीवर तुम्ही इतर कुठल्या ठिकाणी हल्ला करू शकला असतात? तुम्हाला त्या न्यायपीठाच्या दिशेने का बरं भिरकवावं लागलं?
आणि न्यायपीठाच्या दिशेने भिरकावताना आम्ही न्यायपीठाचा अपमान केला नाही, आम्ही त्या व्यक्तीला केलेला आहे. तर मग जर तुम्ही व्यक्ती म्हणून जर बघत असाल तर मग ती व्यक्ती अमुक एका जातीतनं जन्माला आली म्हणून तुम्ही त्या व्यक्तीकडे अशा पद्धतीने त्याच्यावर हल्ला करताय, म्हणजे हा अनुसूचित जाती प्रतिबंधक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा आहे आणि हा गुन्हा दाखल व्हायला हवा. पण यावर कुणी शब्द काढत नाहीये. बरं, तुम्ही भावना दुखावल्या, पण भावना खरंच दुखावतात का? कारण मध्ये एक सांसद होते, खासदार, ज्या खासदाराने विस्की में विष्णू बसे है, रम्य बसे है प्रभू श्रीराम असं वक्तव्य केलं. विशेष त्यावेळेला या व्यक्तीच्या तोंडाला कुणी काळं फासलं नाही किंवा याला कुणी बुटाने मारलं नाही किंवा याला कुणी तुडवला नाही किंवा याला याच्यावर कसलाही प्राणघातक हल्ला झाला नाही. असं का? कारण त्याने नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. लक्षात घ्या, भाजप वॉशिंग मशीन आहे. त्याने भाजपमध्ये प्रवेश केला आणि तो लगेच पवित्र झाला. काय भयंकर सिस्टीम तयार होत आहे आणि या भयंकर सिस्टीमच्या विरोधात आवाज उठवायचा आहे. ज्या लोकांना वाटतं ना की Sushma Andhare का बरं शिवसेनेत गेल्या, याच कॉजसाठी की भाजपा ज्या पद्धतीने संविधानाला नख लावू पाहते आणि वाईट याचं वाटते की हे नख लावत असताना ज्यांच्याकडून अपेक्षा आहेत, जे संविधानाचे अभ्यासक वगैरे म्हणवले जातात, खरं तर bhushan Gawai महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून आणि या महाराष्ट्राच्या बार लॉ बार असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेले gunratn sadavarte, जे gunratn sadavarte कायम भाजपाची बाजू घेऊन बोलतात, कायम आर एस एसची बाजू घेऊन बोलतात, पण बोलताना त्याला ते एक लेप देतात, त्याला एक ते एक आवरण लावतात. ते माझ्याबद्दलही बोलताना म्हणतात, आमची भटक्यातली बहीण Sushma Andhare, मी तुमची बहीण आहे सदावर्तेजी, मी तुमची बहीण आहे, तर बहीण म्हणून तुम्हाला मी प्रश्न विचारते, कुठे आहात तुम्ही? गेल्या तीन दिवसांपासून तुमची प्रतिक्रिया आली नाही. तुम्ही बार असोसिएशनचे अध्यक्ष ना, तुम्हाला पटलंय हे सगळं? म्हणजे भाजपची बाजू घ्यायची आहे तर भाजपची बाजू घेताना इतकी झापडं लावायची, इतर लोक अंधभक्त झाली समजू शकते मी, पण gunratn sadavarte तुम्ही तुम्ही हुशार आहात ना, तुम्ही ज्ञानी आहात ना, तुम्ही स्वतः म्हणताय की तुम्ही खूप शिकलेले आहात, तुम्ही संविधानाचे अभ्यासक आहात, काय तुमच्या बुद्धीला पटलंय हे? आणि पटलं नसेल तरी सुद्धा जर तुम्ही शांत बसलेले असाल तर सदावर्तेजी ही कोणती मजबुरी आहे? कोणत्या मजबुरीने तुम्हाला गप्प बसवलंय? कोणत्या अदृश्य महाशक्तीने तुम्हाला गप्प बसवलंय? त्याच अदृश्य महाशक्तीच्या विरोधात आम्हाला लढा द्यावा लागेल. जात, धर्म या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी पाळाव्या, मानाव्या, जे काही करायचंय ते, पण ते त्याच्या चौकटीच्या आत असावं.
एखादी व्यक्ती इतक्या उच्च पदावर गेल्यानंतरही त्या व्यक्तीला अशा पद्धतीने अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं आणि त्यावर व्यक्त होण्यासाठी लोक हळूहळू हळूहळू बोलायला लागतात. दादा हो, माझी विनंती असेल, निडरपणे राहा, निडरपणे बोला, ठामपणे भूमिका मांडल्या पाहिजेत आपण. आपल्या भूमिका मांडताना आपल्या म्हणजे भूमिकांचं राजकारण की राजकारणातल्या भूमिका हेही फार महत्त्वाचं असतं. मी कायम असं म्हणते की मी कुठे उभी आहे यापेक्षा मी कुणासाठी उभी आहे हे मला पक्कं माहीत आहे आणि ज्या कॉजसाठी मी उभी आहे जर मी ते करू शकत नसेल तर काय अर्थ आहे बरं या सगळ्या गोष्टींना? मग Sushma Andhareने किती मोठी पदं घेतली, आमदार खासदार मंत्री झाली, काय काय झाले काय? जर मला इथल्या शोषित, पीडित, उपेक्षित, वंचितांची भूमिका, त्यांचे प्रश्न, त्यांचा आक्रोश, त्यांच्या वेदना, त्यांचं म्हणणं, त्यांचं दुःख, त्यांची प्रतारणा, त्यांच्या उपेक्षा, वंचना हे जर मला कळणार नसेल तर माझ्या ज्ञानाला, माझ्या असण्याला, माझ्या नेतृत्वाला काय अर्थ असेल? gunratn sadavarte, तुम्ही खूप हुशार आहात, खूप खूप ज्ञानी आहात. पण विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar असं म्हणतात की जे लोक जिथे जन्म घेतात त्या समूहाप्रती काही करण्याची जे उर्मी ठेवतात ते धन्य असतात. अहो, साधं न चालता बोलता येणारं झाड, ते झाड ज्या मातीतनं क्षार पाणी घेऊन उभं राहतं ना, ते झाड सुद्धा त्या मातीला ऊन लागू देत नाही. आपल्या फांद्यांची सावली पसरतं आणि त्या मातीची झीज होऊ नये म्हणून काळजी घेतं. खूप जास्त जर पाण्याने वाहून जायची प परिस्थिती असेल तर त्या ज्या मातीतनं त्याने क्षार पाणी घेतलंय ते झाड आपल्या मुळांनी ती माती घट्ट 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 धरून ठेवतं. न चालता बोलता येणाऱ्या झाडाला जर इतकं इतकी बांधिलकी त्या झाडाला कळत असेल तर सदावर्तेजी, तुमच्यासारख्या हाडामासाच्या जिवंत माणसाकडे ती बांधिलकी किती असली पाहिजे. पण तुमची बांधिलकी गेल्या तीन दिवसांपासून मला दिसली नाही. मला अपेक्षा आहे सदावर्तेजी, हवं तर मी तुमच्या इन्नर कॉन्शियसला जागवण्याचा प्रयत्न करते असं समजा, तुमची बहीण म्हणून तो अधिकार आहे माझा. तुम्ही फार पी आय एल वगैरे करताना, तुम्ही कुठल्याही कठीण केसमध्ये काय तुमच्या फिर्यादी वगैरे काय पाहिजे त्या गोष्टी करता, याचिका दाखल करता, काय केसेस लढता वगैरे. चला, Rakesh kishor नावाचा हा जो कोणी वकील आहे, ज्या वकिलाला जी जी आणि साहेब लावून हे सगळे भाजपचे सगळे जातीवादी प्रवक्ते बोलतायत ना, त्या राजेश किशोरवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कोर्ट ऑफ कंटेम्प्टचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठीची केस gunratn sadavarte तुम्ही उभी केली पाहिजे. अपेक्षा आहेत मला तुमच्याकडून. आणि मग ही संधी पण आहे की तुम्ही भाजपचे भाट आहात की खरंच संविधानाचे अभ्यासक आहात हे सिद्ध करण्याची तुम्हाला एक नामी संधी आहे. गुणरत्नजी दादा, तुम्ही ही संधी घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे.